जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. मित्रांनो, या सरकारने जरांगे पाटील यांची नाही जिरवली तर मराठा समाजाची जिरवली आहे, एवढं लक्षात ठेवा. कारण की देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जाहीर सभेत सांगितलं आहे की भाजपचं DNA हे OBC आहे आणि ज्या ज्या वेळेस OBCवर अन्याय होईल त्या त्यावेळेस देवेंद्र फडणवीस राहील. अरे बाबा देवेंद्र फडणवीस साहेब, आम्हालाही तेच म्हणायचं आहे, तुमचं OBCचं DNA आहे ना, तर मराठ्यांनाही OBCतूनच आरक्षण हवं आहे, कारण ते DNA ही OBCचंच आहे ना, तेही DNA तुमचंच होईल. आणि हो, आता एक लॉटरी लागली आहे, विधान परिषदेवर लक्ष्मण हाकेची वर्णी लावणार आहेत देवेंद्र फडणवीस साहेब. जरांगे पाटलाची नाही जिरवली, याच्यात जरांगे पाटलाचा तीळभरही संबंध नाही, फक्त आणि फक्त मराठा समाजाची जिरवली आहेत या सरकारने. कारण की मराठा समाजाला आरक्षण कधीही भेटणार नाही, हे असं श्री मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं. जरांगे पाटील यांनी जे सांगितलं तेच खरंच आलं, कारण की जरांगे पाटील यांनी OBCतूनच आरक्षणाची मागणी केली, तरीही ज्या संघटना आल्या, 45 संघटना आल्या, 42 संघटना आल्या, किती आरक्षणाच्या देवेंद्र फडणवीस यांना, किती देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटले हे सर्वांना माहीत पाहिजे. आणि हो, आजही आमदार, पाचही आमदाराची विधान परिषदेची जागा रिक्त झाली आणि त्याच्यावर पाचही OBC उमेदवार देण्यात आले, पण आपले लक्ष्मण हाकेला आमदारकी भेटणार आहे बरं का, त्याचं फळ भेटलं आहे. OBC मोरक्या नसून देवेंद्रचा बारक्या आहे हा.